जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर मस्त हिवाळा सुरू आहे आणि हिवाळ्यात तर पालेभाज्या फ्रेश येतात एकदम. पण घरातले काही असे मेंबर असतात ज्यांना पालेभाज्या म्हटलं की आधीच तोंड वाकडी करतात, अजिबात आवडत नाही. अशा मेंबरसाठी आज मी एक मस्त पदार्थ शोधून काढला, पुरी. पुरी हा पदार्थ प्रत्येकाला आवडतो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत म्हणा, प्रत्येकजण हा पदार्थ आवडीने खातो. तर म्हटलं चला ह्याच पुरीमध्ये पालकचं फ्युजन करून काहीतरी बनवूया. म्हणून आज मी बनवतेय पौष्टिक अशी आणि चवीला टेस्टी, त्यातल्या त्यात टम फुगलेली अशी पालक पुरी. जे पालक खात नाही त्यांना कळणार सुद्धा नाही की ह्याच्यामध्ये पालक आहे आणि ते खातील सुद्धा, त्यातल्या त्यात पौष्टिक आहे, शरीराला चांगलं आहे. तर चला मस्त पालक पुरी बनवूया आज. तर म्हणजे सगळ्यात आधी जी पालक आहे ना ती आपल्याला ब्लांच करून घ्यायची आहे. ब्लांच का करायची मी ते तुम्हाला सांगते, पण हे बघा पाणी मस्त बॉईल करून घ्यायचं आणि ही स्वच्छ धुतलेली पालक ह्याच्यामध्ये टाकायची आणि फक्त एक ते दोन मिनटं ह्याच्यामधून आपल्याला पटकन काढून घ्यायची, एक ते दोन मिनटात. हे बघा अशी उकळत्या पाण्यात टाकून आपण ह्याच्यावर आता झाकण ठेवूया दोन मिनिटासाठी आणि नंतर काढून घेऊया पटकन. तर हे बघा दोन मिनटं झालेली आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि हा पालक जो आपण पाण्यात गरम पाण्यात टाकलेला ना तो आता थंड पाण्यात टाकून घ्यायचा आहे आपल्याला. तर मी इथे ना एका ह्याच्यात आपलं थंड पाणी मी घेतलं आहे. थंड पाणी नसेल तर तुम्ही नॉर्मल वॉटर घेतलं ना तरी देखील चालेल. तर असं केल्याने काय होतं, आपण रेस्टॉरंटमध्ये बघा पालक पनीर वगैरे खातो ते कसं अगदी हिरवंगार असतं ना, तर त्याच्यामुळेच आपण आता थंड पाण्यात टाकल्यामुळे काय होतं, पालकची कुकिंग प्रोसेस आहे ती थांबते. एक मिनटासाठी ठेवायचं आहे, जास्त नाही. आणि हे असं काढून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होतं पालकचा कलर चेंज होत नाही, अगदी हिरवागार राहतो आणि पुऱ्या पण आपल्या दिसायला छान दिसतात. ती प्रोसेस नक्की करा. असा पालक सगळा काढून घ्यायचा आहे आपल्याला. तर आता हा पालक आपल्याला मिक्सरच्या भांड्यात एका काढून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये इथे मी एक ते दोन लसणाच्या पाकळ्या ज्या की बारीक चिरून घेतलेत आणि चार ते पाच हिरवी मिरची ती पण बारीक चिरून घेतली आहे. जर आपण मोठंच टाकलं ना तर काय होतं, पालक आपला ऑलरेडी शिजलेला आहे आणि त्यात आपण इतकं मोठं टाकलं ना तर मिरची लसूण प्रॉपरली वाटला जात नाही. आणि अर्धा चमचा जिरे ॲड करणार आहे आणि आता मिक्सरच्या भांड्यातून बारीक पेस्ट करून घेऊया ह्याची. मंडळी आता पुरीचं पीठ मळण्यासाठी हे बघा इथे मी गव्हाचं पीठ घेणार आहे दोन वाटी आणि त्याच्यातच आपल्याला अर्धी वाटी चण्याचं पीठ टाकायचं आहे, बेसन ज्याला आपण म्हणतो. बेसनामुळे काय होतं, आपली पुरी ना जरा क्रिस्पी होण्यास मदत होते, छान लागते बेसनामुळे. त्याच्यानंतर ह्याच्यात आपल्याला अर्ध थोडासा पा थोडासा अगदी हिंग ॲड करायचा आहे, हे बघा अगदी चिमूटभर. आणि इथे मी ओवा घेतला आहे, तो असा हातावर घ्यायचा आणि असा चोळून टाकायचा, जेणेकरून फ्लेवर छान उतरतो ओव्याचा. चवीनुसार मीठ टाकायचं आहे कोथिंबीर टाकायची आहे थोडीशी आणि ह्याच्यामध्ये आता थोडंसं तेल टाकायचं आहे एक चमचाभर, जेणेकरून पु आपण जेव्हा पुऱ्या करतो ना त्याच्यामध्ये तेल जास्त राहत नाही. आणि हे थोडंसं हाताने असं करायचं. आणि आता आपण जी पेस्ट करून घेतलेली ना पालकची ती ह्याच्यामध्ये ॲड करून मळून घ्यायचं आहे. ह्याला पाणी कमी लागतं कारण ह्या पालकच्या पेस्टमध्येच ना मळून होतं आपलं पीठ. सुगंध इतका छान येतोय ना ह्या पालकचा. आपण मिरची वगैरे टाकली आहे ना, जर लहान मुलं खाणार असतील ना तर मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी ठेवू शकता आणि तुम्हाला जास्तच तिखट आवडत असेल तर मग तुम्ही अजून मिरच्या टाकल्या तरी देखील चालेल. तर हे पीठ ना आपल्याला जरा ना जाडसरच मळायचं आहे. आपण नॉर्मल पुरीचं पीठ कसं मळतो अगदी तसं, तरी पालकाच्या पुऱ्या झाल्या अशाच पद्धतीने तुम्ही बीटाच्या बीटच्या पुरी करू शकता, ज्या की खरंच खूप जास्त हेल्दी असतात रक्त वाढण्यास. ते अशा पुऱ्या केल्याने ना घरातल्यांना कळणार देखील नाही की पालक टाकलंय की नाही त्याच्यामध्ये. हे बघा, जसं जाडसर पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा आपलं पीठ व्यवस्थित मळून झालं आहे. आता त्याच्यावर परत थोडंसं एक ते दोन चमचे तेल टाकायचं, परत व्यवस्थित मळून घ्यायचं. हे बघा, सगळं ताटाचं पुसून घ्यायचं, काही ठेवायचं नाही ताटाला. झालं असं व्यवस्थित मळलं की आता ह्याचा असा गोळा बनवून ह्याला पंधरा ते वीस मिनटं झाकून बाजूला ठेवून द्यायचं, जेणेकरून सगळं मुरेल आपल्या पिठात. तर पीठ मस्त पंधरा ते वीस मिनटं बाजूला ठेवल्यानंतर हे बघा काहीसं असं दिसतं. मग आता ह्याला परत असं हाताने व्यवस्थित मळून घ्यायचं आपल्याला आणि ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहे. मी मीडियम साईजच्या पुऱ्या करणार आहे, जास्त मोठ्या नाही किंवा जास्त लहानही नाही. हे बघा असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे सगळे आणि पुरी लाटून घेऊया मस्त आता. तर मी ते पिठात डीप करून आपली पु पुरी लाटून घेते. तुम्ही हवं तर तेल लावलं तरी देखील चालेल. अगदी अशा हलक्या हाताने ना, जास्त पातळ नाही करायची पुरी, नाही तर मग फुगत नाही, आणि जास्त जाड पण ठेवायची नाही, खायला एकदम जाड लागते ती. थोडीशी असं हे बघा थोडीशी मीडियम साईजमध्ये ठेवून आपल्याला आता तळून घ्यायचेत. अशा आकाराच्या मी सगळ्या आता पुऱ्या लाटून घेते. तोपर्यंत तेल देखील तापले आपलं आणि मस्त तळून घेऊया पुऱ्या. दिसतायत की नाही भारी, एकदम हिरव्यागार. तर म्हणजे हे बघा कडकडून तेल तापू द्यायचं आणि आपली पालकची पुरी ह्याच्यामध्ये अशी सोडून द्यायची मस्त. हा सुगंध इतका भन्नाट सुटलाय ना राव, ओ my God. हे बघा आपली पालकची पुरी कशी टम फुगले की नाही, दिसायलाच इतकी भारी दिसते, मग लागेल किती राव भारी. हे बघा मस्त झालीये. आणि असं सगळं तेल निथळून घ्यायचं जेणेकरून खाताना तेल लागत नाही. हे बघा दिसते की नाही भारी. मंडळी अगदी अशा टम फुगलेल्या आपल्या पालकच्या पुऱ्या रेडी आहेत. बघू शकता किती भन्नाट दिसत आहेत राव, एकदम गोल गरगरीत. आणि त्यातल्या तर हे बघा फुगलेत पण छान मस्त आणि सुगंध तर इतका छान सुटलाय, काय सांगू तुम्हाला राव. हे बघा राव भारी दिसत आहेत ना एकदम.
तर मंडळी मस्त अशा आपल्या पालकपुरी रेडी आहेत. जास्त वेळ पण लागत नाही, कमी साहित्यात होतं, कमी वेळात, आणि त्यातल्या त्यात पौष्टिक सुद्धा आहे. लहान मुलं मोठी माणसं सगळीच आवडीने खातात. हे बघा, आणि इतकी ही पालकपुरी टम फुगली आहे ना, बघू शकता तुम्ही, खूप छान आणि टेस्टला पण खूपच छान लागते, पौष्टिक आहे आणि जे पालक न खाणारे असतील ते देखील आवडीने खातील. आज रियाला पण व्हिडिओमध्ये यायचं होतं तर त्याला पण घेतलंय मी, म्हणून प्लेट हातात पकडता येत नाहीये. पण तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.